एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. तसंच हा टी सी एसच्या कोणत्या तरी पेपरला आलेला प्रश्न बघा. जर यूला व्हीपेक्षा पाच टक्के अधिक गुण मिळाले असतील तर व्हीचे गुण यूच्या गुणांपेक्षा किती टक्क्यांनी कमी असतील, असा प्रश्न दिलेला आहे. मला माहिती आहे आपल्या यूट्यूब चॅनलला रथी महारथी आहे, त्यांच्यासाठी पहिली शॉर्ट ट्रिक, जे गुण दिलेले आहेत ते वरती लिहायचं, कितीचा डिफरन्स आहे. खाली छेदामध्ये अधिक असेल तर शंभर अधिक हे पाच, ठीक आहे, आणि गुणीला शंभर करायचं. हेच तुमचं उत्तर असणार आहे, पाच छेदामध्ये एकशे पाच गुणीला शंभर. कशाला डोकं लावता तुम्ही, रट्टा मारा आणि उत्तर काढा, ठीक आहे. आणि ज्याला इथे कन्सेप्ट शिकून घ्यायचा आहे त्याने कन्सेप्ट शिका. याचं उत्तर जे येणार आहे ते शेवटचं जे मी कन्सेप्ट सांगणार आहे तेच उत्तर राहणार आहे. नाहीतर तुम्हाला जास्तच येत असेल तर तुम्ही डायरेक्ट काढू शकता. पाच छेदामध्ये एकशे पाच गुणीला शंभर म्हणजे पाचशे छेदामध्ये एकशे पाच, यांचा भागाकार करून तुम्हाला उत्तर येईल चार पॉईंट समथिंग, आणि चार पॉईंट समथिंग तुमचं उत्तर आहे, ठीक आहे. आता बघा ह्याच्यामध्ये काय करायचं, पाच टक्के अधिक गुण आहे, मग पाच टक्के हे टक्केवारीचं चिन्ह, ज्याला इंग्लिशमध्ये पर्सेंट म्हणतात, पर्सेंट म्हणजे प्रति शंभरी, हे चिन्ह दिसलं की डायरेक्ट भागीला शंभर करायचं आहे. डायरेक्ट भागीला शंभर केलं म्हणजे पाच भागीला शंभर, मग पाच एक पाच आणि पाच दोन्ही दहा म्हणजे वीस. आता यूला व्ही पेक्षा म्हटलेलं आहे, यूला व्ही पेक्षा, मग व्ही पेक्षा म्हटलेलं आहे किंवा व्हीच्या म्हटलेलं असतं तर आपण काय घेतलं असतं, व्ही हा खालचा पार्ट मानला असता, व्ही हा खालचा पार्ट मानला म्हणजे व्ही एकूण किती मार्क घेतो, वीस मार्क घेतो. आणि कोणाला तर यूला किती टक्के जास्त मिळाले तर पाच टक्के. मग या वीसचा एक भाग म्हणजेच पाच असतो, पाच टक्के असतो बघा, व्ही वीसचा एक भाग म्हणजेच पाच टक्के. मग व्हीला सॉरी यूला व्हीपेक्षा पाच टक्के गुण जास्त मिळाले म्हणजे जर ह्याला वीस मार्क मिळाले असतील तर ह्याला पाच टक्के अधिक गुण असतील म्हणजे एक मार्क जास्त असेल म्हणजे एकवीस मार्क असतील. मग आता ज्याच्यापेक्षा होतं किंवा ज्याच्या होतं तो छेदात घेतला होता आपण, आणि जितके मार्क कमी किंवा जास्त पडले तो अंशात घेतला आणि टक्केवारी काढण्यासाठी आपण गुणीला शंभर करतो. बघा फरक समजा, टक्केवारीचं चिन्ह दिसलं असतं तर भागीला शंभर करतो आणि टक्केवारी काढायचं असेल तर गुणीला शंभर करतो. आता पुढचं काय दिलेलं आहे की व्हीचे गुण, व्ही हे जे गुण आहे हे कोणाच्या तर यूच्या, यूच्या विचारलेलं आहे. मग एकवीस छेदामध्ये घ्या, कारण की च्या किंवा पेक्षा विचारलं तर छेदात ती संख्या आली पाहिजे. कितीने कमी आहे, व्हीचे गुण एकने कमी आहे, मग एक गुण कमी आहे त्याला. मग आता शेकडे चिन्ह म्हणजे टक्केवारी काढायचं आहे म्हणून गुणीला शंभर गेलं तर काय येणार आहे, शंभर भागीला एकवीस, शंभर भागीला एकवीस म्हणजे एकवीस चोक चौऱ्याऐंशी, शंभरमधनं चौऱ्याऐंशी वजा केले तर इथे सोळा राहतील, शून्य दिला इथे पॉईंट घेतला, एकवीस गुणीला सात जर केलं तर किती येतील? वन फॉर्टी सेवन येईल, म्हणजे चार पॉईंट सात. एकच ऑप्शन आहे चार पॉईंटवालं, तर तुम्ही डोळे झाकून तेही उत्तर मारलं असतं तरी चाललं असतं. ठीक आहे, तर मग पुढची वजाबाकी करायची गरज नाही, कारण की ऑप्शनवरनं उत्तर सॉर्ट सॉल्व्ह होत आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही मला बिनधास्त पाठवू शकता या गणिताच्या या आपल्या ह्या टेलिग्राम ग्रुपवरती. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.